नमस्कार. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना किंवा कुसुम सोलर योजना अशा योजनामध्ये आम्ही अर्ज भरून 2-2 वर्ष झालेत किंवा काही दिवस झालेले आहेत, परंतु आमचा अर्ज हा फक्त ड्राफ्टमध्ये सेवा आहे असं दाखवत आहे. शेजाऱ्याला आले, प्रत्येक शेतकऱ्याला येत आहे सोलर, मग आम्हालाच का आलं नाही, आमचाच फक्त ड्राफ्टमध्ये सेवा आहे असं का दाखवत आहे? ज्यावेळेस आपण त्या वेबसाईटवरती जाऊन लॉग इन करू त्यावेळेस फक्त दाखवत आहे की तुमचा अर्ज हा ड्राफ्टमध्ये सेव्ह केलेला आहे. तर असं का दाखवतंय? मग आपला अर्ज बाद झाला का, का काही त्रुटी आल्यात, असे भरपूर सारे क्वेश्चन किंवा प्रश्न हे शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडत होते. तर त्याच विषयी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की तुमचा अर्ज जर ड्राफ्टमध्ये सेव्ह आहे असं दाखवत असेल तर त्याविषयी काय करायचे ही पूर्णपणे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असंच नवीन काही सोलरचं अपडेट आलं तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत फॉर्म भरलेत किंवा काही जणांनी कुसुम सोलर योजनेअंतर्गत फॉर्म भरलेत. कुसुमचे फॉर्म हे इकडे वळवण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार आता काही शेतकऱ्यांना MK ID आली, काहींना MS किंवा काहींना MT ID आलेली आहे. तर आता ती ID टाकून चेक केल्यानंतर दाखवत आहे की तुमचा फॉर्म हा फक्त ड्राफ्टमध्ये सेव्ह करण्यात आला आहे. ड्राफ्टमध्ये सेव्ह करणं म्हणजे तिथं थोडा रखडला गेलेला आहे किंवा तुमचा अर्ज हा तिथे प्रलंबित झाला किंवा थांबवण्यात आलेला आहे. तर तुम्हाला भरपूर पहिल्यांदा काय होत होतं की भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट यायच्या किंवा भरपूर सारे शेतकरी हे प्रतीक्षेत होते की मला पेमेंटचं ऑप्शन कधी येणार, मी सोलरचा फॉर्म कधी भरणार, नवीन योजना कधी येणार. तर असं भरपूर सारे शेतकरी प्रत्यक्षात असायचे, परंतु त्या ठिकाणी लवकर काही पेमेंटचं ऑप्शन शेतकऱ्यांना येत नव्हतं. तर आता सगळ्यांना पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे, परंतु शेतकरी हे पेमेंट करत नाहीत किंवा पेमेंटला ते तिथं थांबवतात, विलंब करतात पेमेंट करण्यासाठी. त्यामुळे तुमचा ड्राफ्टमध्ये सेव्ह आहे असंही तिथे अर्ज येते. ज्यावेळेस तुम्ही पेमेंट करणार आहे त्यावेळेस तुमचा अर्ज हा पुढे सरकवण्यात येईल आणि तिथून पुढे तुम्हाला वेंडर सिलेक्शन येईल आणि कंपनी निवडायचं ऑप्शन वगैरे तिथून पुढे तुम्हाला येत राहील आणि त्यानुसार तुमचा अर्ज हा पुढे चालत राहील. तर तुम्ही पहिल्यांदा काय तुमचं की एकदा पेमेंट करून घ्या. तुमचं पेमेंट केल्यानंतर तुमचा अर्ज हा पुढे ढकलला जाईल, नाही तर तुम्हाला ड्राफ्टमध्ये सेव्ह आहे असंच दाखवणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर ऑप्शन आलेला असेल पेमेंटचं, ते पेमेंटचं ऑप्शन करून घ्या. वेंडर देखील सिलेक्शन करून घ्या, कोणतं वेंडर चांगलं आहे काय नाही. आपण 14 कंपन्यांची पूर्ण लिस्ट या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. कोणती 14 कंपन्या कोणत्या आहेत, तुम्हाला कोणती सिलेक्ट करायची हे पूर्णपणे आपण माहिती दिलेली ते व्हिडिओमध्ये, त्यामुळे तो बघून घ्या. आणि तुम्ही लवकरात लवकर जे काही तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन आले, काही शेतकरी म्हणतात की आम्हाला मेसेज आलेला नाही तर आम्ही कधी पेमेंट करावं, मग आम्हाला आमचा अर्ज फक्त A1 submit झाला आहे का, फक्त ड्राफ्टमध्ये सेव्ह आहे का, आमचा अर्ज रखडला गेला आहे, हे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न येत होते. तर तुम्हाला जर मेसेज आलेला नसेल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या लिंकवर जा, तुमची MK ID असेल, MT ID असेल किंवा MS ID असेल, जी काही ID असेल ती त्या ठिकाणी टाका आणि टाकल्यानंतर तुम्हाला तिथे दिसेल की तुमचा अर्ज हा कोणत्या स्थितीत आहे. तुमचा तिथं जर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन आला असेल तर तुम्ही करून घ्या. तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही डायरेक्ट चेक देखील करू शकता. कसं चेक करायचं हे देखील आपण सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही एकदा चेक करून घ्या तुमचं सोलरचं पेमेंटचं ऑप्शन आलं आहे का नाही, कारण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले नाहीत परंतु पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत, त्या ठिकाणी ते पेमेंट करून देखील सोलर घेत आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा बघा की तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन आलं आहे का नाही, कारण भरपूर साऱ्या ठिकाणी शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेत परंतु त्यांनी पेमेंट न केल्यामुळे देखील त्यांचा अर्ज हा तिथे ड्राफ्टमध्ये सेव्ह आहे असं दाखवत आहे. त्यामुळे तुम्हाला जर आला असेल ऑप्शन पेमेंटचं तर करून घ्या, जेणेकरून तुमचं देखील लवकरात लवकर सोलर येईल त्या ठिकाणी.
तर अशा प्रकारचे नवीन काही अपडेट होते, असेच नवीन काही अपडेट आले तर तुमच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. काही प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याविषयी व्हिडिओ बनवू किंवा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या समस्येचं उत्तर हे दिलं जाईल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.